नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. गेल्या 19 तारखेपासून आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि देहूतून तुकाराम महाराजांच्या पालखीला आरंभ झाला. काल मोठं भाग्य माझं की मी देहू ते पुणे इथपर्यंत 15 किलोमीटर पायीवारीमध्ये चालण्याचा आनंद घेतला, आस्वाद घेतला. महाराजांच्या पालखीबरोबर पायी चालता आलं. 7 तास सतत पाऊस चालू होता काल देहू ते पुणे चालत असताना. इतका समाधानाचा तो सोहळा होता की हा सुख सोहळा स्वर्गी नाही. त्याचा अनुभव मी घेतला आणि या कालच्याच दिवसापासून मी दैनिक दिव्य लोकप्रभामध्ये एक सदर जे माझं सुरू आहे काव्यप्रभा नावाचं, या सदरामध्ये वारी स्पेशल नावाचे अभंग मी लिहू लागलो आहे. जोपर्यंत आषाढी एकादशी आहे तोपर्यंत हे सदर माझं अभंगाचं फक्त चालू राहणार आहे, कारण संत साहित्य हे ओवी किंवा अभंगात लिहिलेलं आहे. आता संताच्या अभंगा एवढे अभंग आणि ते लिहिण्याचं सामर्थ्य, मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. तुकारामाच्याच शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर तेवढं सामर्थ्य माझं नाही, परंतु अभंग वृत्तामध्ये काही अक्षरं गुंफण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि वारीच्या विषयी मी अभंग लिहिणार आहे. त्याच्यातलं मी पहिलं पुष्प आज गुंफित आहे. ऐकूया माझं हे काव्यप्रभेतले अभंग, दिंड्या चालल्या. आज देहूतून भाविक निघती, तुकाराम जाती पंढरीशी. केली पायीवारी जन्म ज्यांनी जन्मभरी, रामकृष्ण हरी मंत्र दिला. अमर झाली तुकाराम गाथा, जन परमार्था लावियले. आज देहूतून भाविक निघती, तुकाराम जाती पंढरीशी. त्यांच्या नावावर करुनिया धंदा, तुकारामांच्या त्यांच्या नावावर करुनिया धंदा, अनेकांनी चंदा गोळा केला. आज देहूतून भाविक निघती, तुकाराम जाती पंढरीशी. कथेमध्ये खोटे दाविती रडून. सध्यांच्या काही महाराजांचे लक्षणं मी सांगायलो माझ्या अभंगातून. कथेमध्ये खोटे दाविती रडून, पालथे पडून खाती लोणी. आज देहूतून भाविक निघती, तुकाराम जाती पंढरीशी. लोकाशी सांगती चालावे वारीत. आजच्या काळातले काही संत लोकाशी सांगती चालावे वारीत, स्वतः मोटारीत महाराज. किती महाराज चालती वारीत, दर्शन बारीत उभे किती. पाहिलाय का कुणी महाराज दर्शनाच्या बारीत उभा असलेला? बघितलाय का?
किती महाराज करीती कीर्तन बिना मानधन सप्ताहात. सांगा, किती महाराज करीती कीर्तन बिना मानधन सप्ताहात. चाला तुम्ही सुद्धा लोकाबरोबर भरू द्या धोतर चिखलाने. माझी विनंती आहे महाराजांना, हे कच्चून पैसे जे घेतात ना कीर्तनाचे, माकूल तारखा देतात आणि उन्मत्त झाल्यासारखे बोलतात, व्हिडिओ टाकतात, त्यांना माझं आवाहन विनंती आहे की चाला तुम्ही सुद्धा लोकाबरोबर भरू द्या धोतर चिखलाने. कधी कपड्याची मोडू द्या इस्त्री, पावसाच्या सरी झेला थोड्या. बघू द्या बरं कसं वाटतंय ते. हा, कंबर बांधून नाचायचं मोठा जोर आहे पैसे घेऊन. आता बघू द्या थोडंसं कसं वाटतंय ते. 15 दिवस करा ना खाडा थोडा 3 कीर्तनाचा, बघू काय होतंय ते. कधी कपड्यांची मोडू द्या इस्त्री, पावसाच्या सरी झेला थोड्या. एखादी आंघोळ नलाखाली करा, घोंगडी अंथरा ढेकळात. करा, लोकाला सांगतात ना, बघू कसं वाटतंय ते. एखादी आंघोळ नळाखाली करा, घोंगडी अंथरा ढेकळात. चंद्रभागा नीर हातात धरून संकल्प करून सोडा एक. विनंती आहे तुम्हाला माझी, घ्या चंद्रभागेचं पाणी ओंजळीत हातात आणि एक संकल्प करा. कोणता संकल्प? देतील तेवढे पैसे मी घेईल, देतील तेवढे पैसे मी घेईल, कीर्तना जाईल गावोगावी. चंद्रभागा नीर हातात धरून संकल्प करून सोडा एक. अभंगा धरोनी बोलेल मी वाणी, अभंगा धरोनी बोलेल मी वाणी, पोवाडा लावणी नको तेथे. काही म्हणायलेत महाराज कीर्तनात. लावण्या असू, सिनेमातले गाणे असू, पवाडे असू, कविता असू, त्याला काही धरबंदच राहिला नाही. अभंगाला धरून बोला, अभंगाचे प्रमाण द्या. हा, काल तर मी एका महाराजाची रील ऐकली, क्रांती चित्रपटातलं गाणं म्हणलं त्यानं. अरे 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 अरे, हा काय म्हणावं या महाराजाला. हेमा मालिनीवर चित्रित झालेलं गाणं आणि आवाज सुंदर आहे म्हणून मोठ्या मोठ्या तोऱ्यात म्हणू लागला महाराज. वा, काय म्हणावं तुम्हाला आता, कसं कसं समजून सांगावं तुम्हाला. हा, देतील तेवढे पैसे मी घेईल, कीर्तना जाईल गावोगावी. चंद्रभागा नीर धरून हातात संकल्प करून सोडा एक. चंद्रभागा नीर हातात धरून संकल्प करून सोडा एक. अभंगा धरोनी बोलेल मी वाणी, पोवाडा लावणी नको तेथे. अभंगा धरोनी बोलेल मी वाणी, पोवाडा लावणी नको तेथे. चंद्रभागा नीर हातात धरोनी संकल्प करोनी सोडा एक.
आणि असं जर असेल तर माझे हे शेवटच्या ओळी, असे असतील गुण ज्यांचे ठाई, असे असतील गुण ज्यांचे ठाई, माझा त्यांचे पायी दंडवत. असे असतील गुण ज्यांचे ठाई, माझा त्यांचे पायी दंडवत. आज देहूहून भाविक निघती, तुकाराम जाती पंढरीशी. बाकीच्याला मी महाराज म्हणायला तयार नाही, नाही म्हणणार मी, आणि पायाही नाही पडणार. नाही मी पाया पडलो तर त्यांचं काही राहणार नाही हे मलाही माहीत आहे, परंतु महाराज म्हणायचं कुणाला हो? जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. याला महाराज म्हणतात. हा का हे आठवडे महाराज? <laughs> रामकृष्ण हरी. धन्यवाद.